नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त आवरले, स्वयंपाक झाला आहे माझा. तर मला कपडे धुवायचे, म्हटलं चला बाहेर एक चक्कर मारा मस्त. बाहेर बघा किती मस्त वातावरण झालंय. सकाळी सकाळी पाऊस येऊन गेला आणि मस्त ढग आले. चला तुम्हाला दाखवते मध्ये कोण कोण काय काय करतंय ते घरातलं वातावरण. श्रुती उठल्या उठल्या कुरकुरे खाऊ राहिला का? तोंड धुतला? श्रुती बघू राहिल्या ब्लॉग. सगळे ब्लॉग बघताय. हे बघा,
चतुर्थी इथं आहे पण चतुर्थीनं हे नाही झालं, पण चतुर्थी याच्या दिवशी आली, पण चतुर्थी इथं आहे, पंचमी हे इथं आहे, पण पंचमी षष्ठी आणि सप्तमी एकत्र झाली.
आत्या पाहू राहिल्या कॅलेंडर पंचांग, पित्र कधी काय.
इथं चतुर्थी भरणं.
तृतीया आणि चतुर्थी एकत्र झाली ना. चला आताच कपडे धुवून झाले, जेवण झालं, सगळं आवरलं आणि मी तयार झाले, कारण की आम्हाला जायचंय श्रुतीला सोडवायला.
विंचूरला.
उद्या सोमवार आहे तर त्यांना शाळा आहे, मग त्यांना आजच सोडून द्यायचंय.
आणि विंचूरलाच माझ्या आत्या राहतात, तर मला आत्यांना पण भेटायला जायचं आहे, कारण की त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं होतं, तर त्यांना भेटायलाच गेलेले नव्हते, मग त्यांना पण भेटायला जायचं आहे.
आणि मी आले होते श्रुतीला स्कार्फ घ्यायला, त्यांचं स्कार्फ नव्हतं. आले तेव्हा ते त्यांच्या मम्मी त्यांच्यासोबत आले त्या, मग त्यांच्याकडे स्कार्फ नव्हतं, तर मग आता मी माझा स्कार्फ घेतलाय. चलो,
श्रुतीला सोडायला पप्पा जाणार होते, पण म्हटलं आम्हाला आत्याला भेटायला जायचं आहे, मग आम्हीच घेऊन जातो.
अयो.
हे बघा पेढे वाटप चालू आहे इथं. मम्मीला नाही घेतला का? आणि आम्ही चाललोय श्रुती दीदीच्या घरी, कारण की श्रुती दीदी म्हणे बारीक व्हायचं असेल तर आमच्या घरी या. श्रुती दीदीच्या मम्मीचा फोन आला होता मला सकाळी, म्हणे तुला बारीक व्हायचंय ना मग आमच्या घरी आहे. मग चालले आत्यांच्या घरी 2-4 दिवस. चोर सापडली का?
नाही ना.
किती दिवस ठेवशाल तुमच्या घरी आम्हाला?
मी वर्षभर.
मामाचा लॅपटॉप घेऊ का?
हा घ्या.
रस्त्यात पेट्रोल संपू नये म्हणून आधी पेट्रोल पंपावर आलो आणि गाडीत किती मोठं पेट्रोल टाकून घेतलं. चला आता
1 किलो. आम्ही आलोय श्रुती दीदीला कुरकुरे घ्यायला,
कारण श्रुतीला आता आम्ही इथूनच बाय बाय करणार आहे, कारण की श्रुतीचे पप्पा श्रुतीला घ्यायला येत आहे. Bye bye Shruti.
Santosh गेले भेळ आणायला, कारण की आम्हाला जायचंय आत्याच्या घरी.
त्याच्यामुळे तुम्ही काय काय
संतोष इन्फॉर्मेशन सांगताय झाडांची यांना.
मी विकता शमी म्हणून नर्सरीवाले, पण त्यांना आपल्याला माहीत नसतं.
आणि आम्ही आलो इथं झाडं घ्यायला ह्या नर्सरीमध्ये. भेटायला गेलो होतो, तिकडनं आलो आणि आता इथं नर्सरीत झाडं घेतोय. आम्हाला कुठे नर्सरी दिसली की आम्ही लगेच झाडं घेतो. आता बघू संतोषला कोणते झाड आवडतात कोणते नाही. कोणते कोणते झाड आवडले?
ते सोनचाफा आहे बहुतेक असं, पण ते काही प्राईस सांग.
अजून रबर प्लांट
रबर प्लांट छोटंसं ते एक पाहू.
चांगले ठीकठाक दिले तर घेऊन टाकू. सोनचाफ्याचं झाड मस्त आहे ना, मला पण आवडलं. हे बघा, हे सोनचाफ्याचं झाड आहे आणि याचे हे फुलं आहे ना, याचा वास पण खूप छान येतोय. संतोष या सगळ्या झाडांचे नाव संतोषला माहिती. ते घेणारे आले होते त्यांना ते सांगत होते हे या झाडाचं नाव, हे त्या झाडाचं नाव ते. हे बघा चालू आहे बघायचं काम. पण आहे घे.
हे नाही.
अच्छा, तर सोनचाफ्याचा वास इथपर्यंत येतो, तुम्हाला येतोय का?
येतोय ना.
आले ते शेवट फायनली. तर ते आम्हाला प्राइस सांगतील.
नाही, त्याला कलम करावा लागतो.
कटिंग नाही येत का?
कटिंग नाही लावली ना, त्याला कलम करावं लागेल तर येईल, तसं नाही ते येणार.
अच्छा, रबर प्लांट कितला म्हणले ते? 100.
100 ना म्हणतो.
बापरे. नर्सरीमध्ये आलं का संतोषला किती झाडं घ्यावं किती झाडं नाही असं होतं.
धरता येईल का तुला?
किती घेतले?
धरता येईल का तुला हे तीन पाय?
हो धरील ना. हा हे बघा, हे 3 झाडं घेतले. फक्त त्या खड्ड्यामधूनच हळू चालावं लागल, नाही तिथं उतरून घेईन भाऊ मी.
मोठे नाही भेटणार हा.
कितीला दिले? कितीला दिले?
हे तर 50,
वास लय छान येतोय सोनचाफ्याचा
हे 50 50.
का? हे छान आहे. लय खुश झाले असं तुम्ही का हो?
तुझे 3 दिवस होते.
<laughs> नाही, झाडं घेतले म्हणल्यावर तुमच्या येण्याचं काहीतरी सार्थक झालं.
नंबर सांगते. एक मिनिट.
मस्त आहे ही नर्सरी.
कमी झाड आहे हो.
चला आत्ताच घरी आले, मस्त फ्रेश वगैरे झाले आणि जेवण करायचंय. मम्मीने त्यांनी अगोदर स्वयंपाक करून ठेवला होता, कारण की आज चंद्रग्रहण आहे, तर ते म्हणे 5 वाजेच्या आधीच जेवण करायचंय. त्यांनी स्वयंपाक केलाय. हे बघा मस्त जेवायला भांडे केले सगळ्यांना आणि आम्ही येताना भत्ता पण घेऊन आलोय. चला आता मस्त जेवण वगैरे करून घेऊ.